हं.
नमस्कार अभि, नमस्कार. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद. आमची लाईट गेलेली आहे. मला काय समजत नाही आहे ताई. काय समजायचंय? लाईट गेली, लाईट. लाईट गेली, लाईट, त्याच्यामुळे नीट दिसत नसल. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. येईल येईल. पाऊस आलता ना थोड्या वेळापूर्वी, रिमझिम पाऊस चालू होता, त्याच्यामुळं लाईट गेली. वारं वगैरे चालू होतं ना जोरात, त्याच्यामुळं लाईट गेली. <clears throat> येईल थोड्या वेळानंतर येईल. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईट प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं तसं दिसत आहे. करा करा, कमेंट करा. आवाज तर येतोय ना माझा? <clears throat> कमेंट करा, कमेंट करा, सर्वांनी लाईक करा. हंबा हंबा रंबा रंबा तुंबा तुंबा खंबा खंबा. गोपाल पाटील. अच्छा, <laughs> हे काय? हंबा हंबा रंबा रंबा तुंबा तुंबा खंबा खंबा. हं? छान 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 छान. हाय राजेश दादा, हाय, कसे आहात तुम्ही? ए ब्रो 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 काय असतंय ब्रो? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पहिल्यांदा आलाय का गोपाल पाटील दादा? तुमच्या आशीर्वादाने अति छान आहे. हो का? छानच असायला पाहिजे. आज आमची लाईट गेली, पण पाऊस आला थोडाफार आणि आमची लाईट गेली. तुमच्या मागे कोण आहे ताईसाहेब? माझी जुडवा, <laughs> जुडवा बहन है मेरी. लाईक करा, लाईक करा, माझ्या लाडक्या ताईला सपोर्ट करा. सगळे निघून गेले, एकच दिसतंय मला तर इथं. <coughs> सगळे निघून गेले वाटतं.
ते तरी बरं, म्हणजे फ्रंट कॅमेरा जर असला ना तर बॅक कॅमेरानी टॉर्च चालू राहते आणि बॅक कॅमेरा केला तर टॉर्च पण नाही, बंद होऊन जाते मोबाईलची. थोडंफार तर तोंड दिसतंय समजायचं. मला जुळ्या बहिणी आहेत ताईसाहेब दोन. अच्छा, तुम्हाला पण आहेत का? <laughs> अच्छा, तुम्हाला पण जुळ्या बहिणी आहेत काय दोन? चांगले आहे ग. जेवण बनवून झालं का ताई? हो. मच्छर उडतायत मच्छर. जेवण बनवून झालं भास्कर दादा. जेवण जेवून पण बसले मी आज लवकर. मग म्हणलं लाईट जर गेली तर सगळंच राहील. त्याच्यामुळं मग जेवण करून पण बसले मग. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, लाईक करा. हो ना, लाईक करा. हो अक्षय दादा, जेवण झालं. भास्कर दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? तुमचे व्हिडिओ छान असतात. कोटी कोटी शुभेच्छा, सुखी राहा. धन्यवाद धन्यवाद राजेश दादा. लाईट गेली प्रशांत दादा, लाईट गेली. जाऊ द्या, तिला किती दिवस जाणार आहे. बरी आहेत का ताईसाहेब? काळजी घ्या. आमच्या इकडं पाऊस चालू आहे. हो ना, इथं पण आहे, पण आता बंद झालाय. रिमझिम आहे, जास्त काय मोठा नाही आहे असा. फक्त असं थोडंसं रिमझिम येतो आणि बंद झाला. आता तर एक एक बूंद, म्हणजे एक एक असं हे येतं बूंद आणि बंद होते. मुलं मुलं जेवण करून झोपले. एक जण हाय जागी, मोठीवाली. माझ्या पंढरीची आई होय होय वारकरी आपा आहे. पंढरी खरोखर ताईसाहेब तुमच्या लाईव्हवर जशी काय पंढरीच भरलेली आहे. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. लाईक करा, लाईक करा. खूपच छान. आषाढी एकादशीला विठ्ठल मंदिराचा हलतो कळस. ताईसाहेब तुमच्या लाईव्हवर येणार नाही मला कधीच आळस. हो का? चांगली गोष्ट आहे की मग राजेश दादा, दादा त्यांचं नाव रोशन करावं लागेल ना बहिणीला. दिल्या घरी, त्याच्यामुळे सुखी राहायचं. त्यांचं नाव करावं लागेल ना रोशन, म्हणून संसार सुखाचा करून दाखवावा लागतो. <clears throat> आहे का नाही? दिल्या घरी सुखी राहो ना, बरोबर आहे ते. संसार करणं पण सोपं नाही.
हो हो हो. बाय बाय राजेश दादा, बाय बाय. धन्यवाद दादा, वेळ वेळ काढून दिला तरी. तुम्ही कांदे झाड शिवदादा करा काय काम असेल तर करा. थोडी झोपली, मोठी जागी आहे. दुपारी दुपारी मोठीने आराम केला, छोटी जागलेली म्हणजे जागीच होती, खेळत होती. मग तिला आता लवकर झोप लागली. मग ती ती दुपारी झोपलीच नाही ना छोटीवाली. छोटी झोपली मग. मोठीने दुपारी झोप घेतली मस्त, अभ्यास झाला तिचा नंतर. आता जेवण केलं आणि मग लाईटच गेली. तिला मी म्हणलं पटपट जेवण करून घ्या, नाहीतर लाईट गेली तर मग उगाचच गोंधळ होतो. <clears throat> मग दोघींना जेवण दिलं. खोकला आहे तर खोकल्याचं औषध दिलं. असं आहे. आता काय माहित किती वाजता येते. आता आली ती थोड्या वेळापूर्वी, एक मिनिटासाठी आली होती, पण डिम आली होती, डिम लाईट आली होती. आता आली तर येईल, पण डिम येईल वाटतं. आणि डिम लाईट आली त्याचा काहीच उपयोग नसतो, कारण की पंखा पण नाही चालत ना, कूलर तर चालतच नाही. पंखा तरी कमी स्पीडवर चालू राहील, पण कूलर तर बिलकुल नाही चालू होत. मग प्रशांत दादा, काय चालू आहे आता तुमचं काम वगैरे? राजेश दादा तर गेले, त्यांना काम असेल काहीतरी. अभि गेला का तू? भास्कर दादा, अक्षय दादा गेले वाटतं सगळे. कसा अंधारात कसं विचित्र दिसतो ना व्हिडिओ. आज तर शॉर्ट व्हिडिओ पण शूट नाही केले. वातावरणच इतकं खराब होतं, सगळा अंधार अंधारच होता दिवसभर नुसता. तर म्हणलं व्हिडिओ पण काय व्यवस्थित येणारच नाहीत, त्याच्यामुळं कॅन्सल. आता लाईव्ह घेताना लाईट गेली, किती अवघड आहे. करा करा कमेंट करा, कोण कोण आहे लाईव्हला, करा करा पटापटा कमेंट करा.
प्रशांत दादा थकले का काय? आता काय नुसता अंधारात तोंड बघत बसणार का?